सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पात यासाठी निधीची तरतूद करण्यात आली असून येत्या दहा सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट अनुदान जमा होणार आहेत. तसेच कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट अनुदान जमा होणार आहे याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. नमस्कार. सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी या महाआयटी व महसूल विभागाच्या सहाय्याने तत्काळ सोडवून शेतकऱ्यांना येत्या दहा सप्टेंबरपासून अर्थसहाय्य थेट खात्यात वितरित करण्याचे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी दिले आहेत. यावेळी श्री कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब म्हणाले की सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट टू हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार रुपये तर झिरो पॉईंट टू हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये असे एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मंजूर अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासनाने जाहीर केली आहे. श्री कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी दोन हजार तेवीस सालच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पात यासाठी निधीची तरतूद करण्यात आली असून येत्या दहा तारखेपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट निधी वर्ग करण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण माहिती पाहिलेली आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दहा सप्टेंबरपासून अनुदान हे त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनेलवर पाहायला मिळतील. धन्यवाद.